गाडी घेतली काय तुम्ही? होय, गाडी घेतली? अरे गा
काय घेतली?
घेतली होय. अरे पाठवून आणली होय गाडी. तर व्ही आय पी आणली तुम्ही, व्ही आय पी गाडी आणली, व्ही आय पी आणली गाडी तर म्हणजे भारी गाडी आणली जबरदस्त.
काय? हा, जबरदस्त आली.
हो, किती रुपयाला आणली काय नू?
चार रुपयाला.
चार रुपयाला होय. हायला परवडली की राव तुम्हाला गाडी. चार रुपयाला काय येतंय?
चार रुपयाला गाडी तर चार रुपयाला.
हा, चार रुपयाला असती का? मग तुम्ही गाडीची लय काळजी घेता.
काय?
गाडीची तुम्ही काळजी लय घेता म्हणलं.
गाडी
मस्त सावलीला लावता इथं पत्र्यामध्ये, गाडी पुशिता हाय का नाही?
बा चला आता ये.
हा, काय झालं?
आता ये पुसायचं, आता ये.
ते पुशिता होय. लय काळजी घेता गाड्या.
बा झालं आता.
हा, झालं होय. मग आता काय करायचं?
बा आता का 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 दोची
हा, हे पुढच्या लाईटी बिटी पुसा ना, म्हणजे उजेड चांगला पडन.
चमचा.
हा, असं जमलं गड्या आता, हाय का नाही?
बा चाल आता तिथं पुसायचं,
आओ, कुठं चालला?
तिथं पुसायचं आपल्याला.
बरं पुसा ट्रॅक्टर पुसा आता. इकडे पटांगणात पुसा ना, का अडचणीत कुठं चालले?
अशी तिथं पुसायचं आता.
अडचणीत पुसायचं असतं होय. आयला खरं आहे गड्या तुमचं.
इथं जाग नाही.
हा, लय मळा आहे ट्रॅक्टर आहे का नाही? होय अभि, ट्रॅक्टर बी तुझंच आहे? होय, तुझं आहे ट्रॅक्टर हे?
हा, हे बी माझे.
अरे लय मोठे ट्रॅक्टर आणि गाडी अभि तू लय मोठे आहे. हळूच हळूच पडशील.
हो, मला मला ये छाप करायचं, छाप.
आओ, साफ करायचं वे. बरं बरं, लागन बरं का?
नाही लागायचं.
नाही ना, वर इकडे टिरिंग आहे.
लागत लागत.
हा, लागन ना?
हे कसं आहे?
ओय ओय, लाईटच चालू केली राव पार्किंगची.
ऊन चालू.
लाईटीन बिटीन ट्रॅक्टरला ॲट पार्किंगच्या. <laughs> आओ,
ब लाईटिंग पिटी
लय मजा आहे राव तुमची. तुम्ही मेहनत लय करता पण.
मी काय?
हा, मेहनत लय करता. <laughs> <laughs> खरंच मेहनत करता तुम्ही.
मी मी लई वाला लई वाला
ड्रायव्हर आहे वय?
लई वाला चाल.
मालक बीत ना ट्रॅक्टरचे?
काय?
ट्रॅक्टरचे मालक बीत का फक्त ड्रायव्हर येतं?
ब झालं आता.
आव. झालं वय. आणि ते पलीकडलं ते पुसायचं ट्रॅक्टर?
ते
हो.
थांब, खाली उतरते खाली.
हळूच हळूच
हळूच.
हळूच उतरा.